आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय.
साहेबांनी झालं आणि शिंदेनी डायरेक्ट जाऊन काल परवा रस्ता दुखला, त्याला पर्याय व्यवस्था आपण करून मग बंद केला पाहिजे. त्याला दोन पर्याय असे सुचवतात का बघा की टू व्हीलर आणि फोर व्हीलर पर्याय करू, हेवी व्हेकल बंद करू. पहिला. दुसरं आहे टाइम टेबल ठरवा पाहिजे तर की बाबा लोकांना येण्या जाण्यासाठी स्कूल बसेस, कामावर जाणारे मंडळी किंवा असे तीन चार वगैरे किंवा सिक्युरिटी होता येतात का बघू. असे तीन चार विषय आपण काय म्हणतात का बघून आपण लगेच बंद करता येत नाही बंद करू.
किंवा सकाळी फ्लाईटच्या टायमिंगला तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल तर फ्लाईटच्या टायमिंगला अर्धा तास बंद करा.
आणि साहेब दोन्हीकडे सेक्युरिटी ठेवा.
तो विषय आता आपल्याला कल्पना आहे की अगोदरपासूनच त्यांनी एक नवीन सूचना की आता नंतर केली की बाबा हा रस्ता पण बंद करायला पाहिजे. अगोदरच्या पेक्षा हे नवीनच झालेलं काम आहे. त्याशिवाय पुढे आपल्याला ते त्यामुळे काहीतरी सोल्युशन
नाही साहेब, काय झाले आता मगाशी पण आम्ही भेटलो, लोकांचं म्हणणं काय आहे की आता हे पेपरला देताना 2 किलोमीटरचं अंतर दाखवले पर्याय व्यवस्था, पण तसं नाहीये. लोकांना आज जवळजवळ 10 किलोमीटर गोल फिरून जायला लागते.
आता साहेब स्वतःच आले समोर.
शाळा आहे, शाळेची मुलं सायकलवरनं उजव्या जातात. मगाशी आमची तीच व्यवस्था झाली की.
कलेक्टर साहेब आलेत का? कलेक्टर साहेब म्हणजे हे काय होईल, एक शिष्टमंडळ निघून जाईल लगेच.
चालेल चालेल.
हा.
मला माहिती आहे. कसं आहे म्हणजे ह्यांना घालवायचं म्हणून म्हणलं 2 मिनिटं बसा.
नाही, मग 5 मिनिटं बसूया, म्हणजे ते कारण हा काही लगेच हे नाही होणार विषय नाही, काहीतरी त्याच्यावर राईट कम्युनिकेशन व्हायला पाहिजे.
ठीक आहे, थांबा. ठीक आहे,
हा.
चालेल, ठीक आहे साहेब, थांबतो आम्ही, काय अडचण नाही. ठीक आहे.